नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझे चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज तुमच्यासमोर मी एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे माझं कुणावर तरी प्रेम आहे. तत्पूर्वी सांगू इच्छिते की प्रेमाचे भरपूरसे प्रकार आहेत. कुणाचं आपल्या वडिलांवर, कुणाचं आईवर, कुणाचं बहिणींवर, त्यानंतर कुणाचं आपल्या ध्येयावर, असे वेगवेगळे प्रेमाचे प्रकार बघायला मिळतात. कुणासाठी प्रेम म्हणजे प्राप्त करणे असतं, कुणासाठी प्रेम म्हणजे ध्येय गाठणे असतं, कुणासाठी प्रेम म्हणजे त्याग असतं. आणि प्रेमाच्या परिभाषाही प्रत्येकासाठी ह्या वेगवेगळ्या असतात. आणि आईचं प्रेम म्हणजे असं असतं की ते निस्वार्थ असतं, त्याला काहीही नको असतं. तर असे भरपूरसे प्रेमाचे प्रकार आहेत आणि त्यापैकी एक प्रेमाचा प्रकार म्हणजे तो की जे प्रेम मला झालेलं आहे आणि आधी झालेलं होतं आणि आताही ते कायम आहे आणि ते अमर राहणार आहे. तर ते प्रेम कुणावर आहे त्यासाठी ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला संपूर्ण माझी कविता ऐकावं लागेल, जे कवितेचं नाव आहे आजच्या माझं कुणावर तरी प्रेम आहे. ऐका तर मग कविता आणि जाणून घ्या माझं कुणावर प्रेम आहे. माझे कुणावर प्रेम आहे, माझे कुणावर प्रेम आहे, ज्याला मी जीवाचा जीवित मानते, ज्याला मी जीवाचा जीवित मानते, ज्याच्या प्रेमाच्या नशेत सध्या मी रममाण आहे, ज्याच्या प्रेमाच्या नशेत सध्या मी रममाण आहे. माझा बालपणीच त्यांच्याशी बालविवाह झाला आहे, माझा बालपणीच त्यांच्याशी बालविवाह झाला आहे. इतर ढोंगी प्रियकरांप्रमाणे आम्ही लपून छपून भेटत नव्हतो, इतर ढोंगी प्रियकरांप्रमाणे आम्ही लपून छपून भेटत नव्हतो. आमचं सगळं खुल्लम खुल्लाच होतं. आणि त्यात मला नेहमी माझे पालक, गुरु, शिक्षक यांचं प्रोत्साहन मिळत होतं. आणि त्यात मला नेहमी माझे पालक, गुरु, शिक्षक यांचं प्रोत्साहन मिळत होतं. माझे प्रेम ज्यांच्यावर आहे आणि होतं ते एक नाही अनेक आहे. माझं प्रेम ज्यांच्यावर होतं आणि आहे ते एक नाही अनेक आहेत. तुमची उत्सुकता वाढवणार नाही आता जास्त, तुमची उत्सुकता वाढवणार नाही आता जास्त. मीही त्यांची ओळख तुम्हाला देऊ इच्छिते, मीही त्यांची ओळख तुम्हाला देऊ इच्छिते. ते दुसरे कुणीच नाही, ते दुसरे कुणीच नाही, ती केवळ माझी पुस्तके आहेत, ती केवळ माझी पुस्तके आहेत. ज्यांच्यावर माझे प्रेम आहे ती केवळ माझी पुस्तके आहेत. कविता ऐकून तुम्हालाही थोडा धक्का वाटला असेल, बसला असेल. ही कविता मी 11वीत असताना केलेली आणि हिवाळ्यामध्ये कवी संमेलन होतं आमच्या गावातीलच गुरुदेव प्रार्थना मंदिर इथे, आणि तिथे वेगवेगळे कवी आलेले वरुडमधले आणि वरुडच्या बाहेरले सुद्धा, कारण तालुकास्तरीय होतं. आणि तिथे आमच्या शाळेमधले जे सर आहे हायस्कूलचे ते सुद्धा आलेले.
आणि कविता वाचत असताना थंडीचे दिवस होते, तर कविता वाचत असताना ते एकदम खिळून बसलेले होते, कारण क्लासमध्ये मी सर्वात सायलेंट मुलगी म्हणून फेमस होती, सर्वात शांतप्रिय अशी मुलगी. आणि त्यातही माझं जे प्रेम होतं, जे माझ्या ध्येयावर होतं, ते सर्वांना माहीत होतं. पण तरीही या व्यतिरिक्त माझं कोणावर प्रेम आहे हे जाणून घेण्यासाठी ना ते एकदम खिळून बसलेले की कवितेच्या शेवटी हे काय सांगते. आणि प्रत्येक लाईन न लाईन ते एवढे आवर्जून आणि एवढ्या एकचित्ताने, एका मनाने ते ऐकत होते. आणि शेवटी जेव्हा मी म्हटलं की ती केवळ माझी पुस्तके आहेत, तर सगळा जो कवी संमेलनासाठी भरलेला तो हॉल होता, सगळेजण खळखळून हसले आणि त्या कवितेची मला अतिशय छान दाद मिळाली होती टाळ्यांच्या गजरासहित. तेव्हाची ही कविता आज वाटली तुमच्यासोबत शेअर करावं. तर कशी वाटली कविता नक्की कळवा मला कमेंट करून. आणि आजपर्यंत माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल, प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक बटनवर क्लिक एकदा करत चला जर आवडलं तर, कारण ते म्हणजे माझ्यासाठी असतं प्रोत्साहन. आणि जे तुम्ही माझं सबस्क्राईब करता चॅनल ते असतं माझ्यासाठी खरं मानधन. तर सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा, की ज्यामुळे तुम्हाला तुमचा जो खाली वेळ आहे किंवा कधी असं वाटतं की आता थोडं बोरिंग वाटतं आहे, तर त्यावेळी माझ्या ज्या कविता आहे तुम्हाला प्रेरणा देतील आणि कधी कधी तुम्हाला उत्साहसुद्धा प्रदान करतील. तर नक्की ऐका, शेअरसुद्धा करा माझ्या कविता. आणि ज्यांनी ऐकल्या माझ्या कविता त्या सर्वांना आजपर्यंत जेवढे व्हिडिओ बघितले सर्वांना मनपूर्वक आभार. आणि आजही माझा व्हिडिओ ज्यांनी पूर्णपणे बघितला त्या सर्वांसाठी खरंच मनपूर्वक खूप खूप आभार. पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.